आज आहे haratalika व्रत आणि आज आपण आलो आहोत पांढरपट्टे वहिनींच्या घरी हरतालिकेचं पूजन करण्यासाठी. haratalika हे hindu धर्मातील महिलांसाठी आणि कुमारिकांसाठी सांगितलेले एक धार्मिक व्रत आहे. पूर्वकाली पर्वतराजाची कन्या पार्वती ही उपवर झाली व नारदाच्या सल्ल्याने तिच्या पित्याने तिचा विवाह विष्णूशी करण्याचा बेत केला. परंतु पार्वतीच्या मनात शंकराला वरण्याचे असल्याने तिने आपल्या सखीकडून पित्यास निरोप पाठविला की तुम्ही मला विष्णूच्या पदरी बांधल्यास मी प्राणत्याग करीन. इतक्यावरच ती थांबली नाही, तर आपल्या सखीच्या मदतीने ती घरातून पळून गेली व शिवाचा लाभ व्हावा म्हणून एका अरण्यात जाऊन शिवलिंगाची पूजा आरंभली. त्या दिवशी भाद्रपद मासातील तृतीया होती व हस्त नक्षत्र होते. पार्वतीने शिवलिंगाची पूजा केली आणि दिवसभर कडकडीत उपवास करून जागरण केले. तिच्या तपाने शिव प्रसन्न झाले आणि त्यांनी पार्वतीच्या विनंतीला मान देऊन पत्नी म्हणून तिचा स्वीकार केला, अशी आख्यायिका आहे. यानंतर वहिनी हरतालिके व्रताची कथा इथे सांगत आहेत.
एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती. पार्वतीने शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं व्रत कोणतं? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असलं तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईनं आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे हरितकालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. ते मी तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलं आणि त्याच पुण्याईनं तू मला प्राप्त झालीस. एके ते ऐक, हे व्रत भाद्रपद महिन्याच्या पहिल्या तृतीयेला करावं. ते पूर्वी तू कसं केलंस हे मी आता तुला सांगतो. केलंस त्या पुण्याईनं येथील होतो. व्रत केल्यावर सुवासिनी.
कथा वाचन संपलेलं आहे आणि आता आपण आरती करायची आहे. आणि आता वाचन झालंय, त्यानंतर आरती. वार्ताची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळांची, जय देव देव जय देव न तुझविण संसारी, तारक संजीवनी जय देवी जय देवी. ब्रह्मांगी माळा विषय कंठमाळा त्रिनेत्री ज्वाला, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी.
रूप तुझे प्रेमे अलंगिन आनंदे पूजिन भावे ओवाळीन म्हणे नामा. तमेव माता पिता त्वमेव तमेव सखा तमेव तमेव विद्या द्रविणं तमेव तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा.
शंकर नमामि शंकर शिव शंकर
शंभो.
हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो.
हर हर बम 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 हर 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 हर. माझाच आवाज मोठा आहे. हर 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 हर. आता अशाच उत्साहात मस्तपैकी हरतालिके संबंधी आपण आज छान असे उखाणे पण घ्यायचे आहेत हा. काय झिम्मा फुगडी
हसायचं नाही खरं. खुर्चीत खुर्ची प्लास्टिकच्या खुर्च्या, प्रशांतरावांच्या बहिणी लवंगी मिरच्या.
अय्यो.
एकच येतं मला.
एकच येतं. एकच घ्या.
महादेवच्या पिंडीला
हा, मग
महादेवच्या पिंडीला बेल व फुलं
अक्षत.
वाकून घालते नाही आणि जनार्दन रावांचं नाव घेते, सगळ्यांचं मान राखते.
ठीक आहे, ठीक आहे.
आता घ्या मामी.
मामी नाही छान घेते.
kolhapur आचं छान.
हे बसल्या तर तोऱ्यात म्हटल्यावर अगदी असं.
नाव पण आनंद आहे.
मग काय, म्हणून तर आनंद गगनात मावेना.
इंद्रधनुष्याचे नऊ रंग, आनंदराव आहेत माझे सावळे श्रीरंग.
आहा, मस्त मस्त.
शिंदे वहिनी.
बोला.
महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून, राजारामचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
कॉमन झाले की.
दुसरं नावच येत नाही आम्हाला, एकच येते. काय करायचं?
नाही, मला तरी मोठं येतं. द्राक्षाच्या
वेलीवर.
द्राक्षाच्या वेलीवर रुमाल टाकतो वेलून, कृष्णाचं नाव घेतो सर्वांचा मान राखतो.
छान.
पालन केले पित्याने, अर्जुनाचं नाव घेते पत्नी या नाते.
छान छान छान.
पाळणार हौशी, सचिनरावांचं नाव घेते हरतालिकेच्या पूजेच्या दिवशी.
किती छान, मस्त मस्त.
वाळूचा केला शिवलिंग, पूजेचा लागला ध्यास, अरुणरावांचं नाव घेते, हरतालिकेचा केला उपवास.
रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास, सुहासरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
छान.
छान छान.
टाळ्या वाजवा की मग.
आम्हाला वाटलं तुम्ही तुमच्यासाठीच खास घेतलाय.
बरोबर आहे.
चांदीची कळशी वाळूने घासली आणि नितीनरावांचे नाव घेते, राधाकृष्ण हसली.
आहा, आम्ही पण हसलो तुम्ही लाजलेलं बघून. कैलाशाचा स्वामी तू महादेवा, कैलाशाचा स्वामी तू महादेवा, वाहन तुझे नंदी. हरतालिकेच्या दिवशी सुनील रावांचं नाव घ्यायला मिळाली मला संधी.
एका नजरेत मन चोरून तू गे.
देवांचे देव महादेव, पार्वती त्यांची संगिनी. अनिल रावांचं नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी.
वा, मस्त, छान.
गुंतला तुझ्यात हा जीव बावरा.
कायमपणी घरभर पसरले आणि कितरावांसाठी माहेर विसरले.
तू माझी जिंदगानी.
पंचामृत कोठावळे. माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे आणि सांगा सगळ्यांना सबस्क्राईब करायला.
सगळ्यांनी यूट्यूबला सर्च करा आणि त्यांना सबस्क्राईब करा.
Thank you.
Sheetal Kothawale.
यानंतर इथं सर्व सुवासिनींची ओटी भरली जाते.
कुंकू सौभाग्याचं लेणं, तुझ्या आयुष्याचं धन.
हरतालिकेच्या व्रतापासून आता गणपती बाप्पाच्या आगमनाची सुरुवात झालेली आहे. उद्या सर्वांच्या घरी गणपती बाप्पा येणार आहेत आणि सगळीकडे जल्लोषात बाप्पाचं स्वागतसुद्धा होणार आहे. सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बेलाची बेलाच्या पानाची, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, हे शंकरा. मुरली हाथ लेके चले आना प्रभु जी चले आना, कभी राम बन के कभी श्याम बन के चले आना प्रभु जी चले आना.
आपल्या दोघींचं काढलं म्हणजे
थोडंसं स्वीट.
अजून एक काढू खाताना खाल्लं.
आणि इथं मैत्रिणींनी आता मस्त असं मँगो ज्यूस ना, काय नाव द्यायचं आहे, मँगो ज्यूस, थंडगार गोड असं स्वीट गोडवा राहण्यासाठी इथं दिलेलं आहे.
सवाष्णी सकाळपासून काय खाल्लं नाही ना, म्हणून दिलेलं आहे ते.
हरतालिकेचा आनंद तुमच्या आयुष्यात टिकून राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. सर्वांना हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा.
बाई खेळूया मंगळा गौर, खेळूया मंगळा गौर, खेळूया.
हा हा, टाळ्या वाजवा.
नाचू गाऊ आनंदात खेळूया मंगळा गौर.
आहा. आज वेळात वेळ काढून आम्ही सर्व सख्या haratalika पूजेसाठी पांढरपट्टे वहिनींच्या घरी एकत्र जमलो. सर्व चिंता विसरून मनोभावे देवाची प्रार्थना केली, पूजा केली, शंकराची, माता पार्वतीची स्तुती केली आणि झिम्मा फुगडीचा फेर धरला. सगळीकडे आज आनंदी आनंद झाला. आणि असा आमचा हरतालिकेचा उपवास खूप सुंदर रीतीने इथं पार पडलेला आहे. आणि thank you तुम्हाला, कारण खूप छान इथं तुम्ही नियोजन पण केलेलं आहे, मस्त अशी पूजा मांडलेली आहे आणि मस्त वाटलं. आणि माहेरवाशिनीसारखं इथं फील झालं, <laughs> अगदी पप्पी पप्पी घेऊन. <laughs> मस्त मस्त. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्कीच काय करायचं सांगायचं आहे, कमेंट करा, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. एवढ्या सगळ्या सख्या जमलोय तर रील तर व्हायलाच पाहिजे. रील पहा कशी वाटते नक्की सांगा.